ह्रुदू, जा ना तुझ्या मित्रासोबत शाळेत. हे जा त्याला घेऊन.
चाल ना. चाल. चालणार रे.
अरे जा ना, ते संकेत दादा बोलवतोय ना तुला.
चल रे.
आणि तू कसा म्हणे मला शाळेत जायचं म्हणून? आत्ता तर म्हणत होता.
चल.
कोणत्या शाळेत जायचं मग तुला? खरे ए सांग ना मग, सांग, नाही तर मग मी तुला शाळेत पाठवेल. पटकन सांग.
चल.
कोणत्या शाळेत जायचं?
चाल ना.
हा, असं काय? ते बघ त्याच्यात काय काय, त्याच्या बॅगमध्ये बघ तू. हे बघ पाण्याची बॉटल आहे, टिफिन आहे, हे बघ टिफिन, स्कूल बॅग. हा ना संकेत, जातो का? बैलगाडी घेऊन जा मग तुम्ही, जा बैलगाडी घेऊन जा. हे जा रे त्याला घेऊन. बैलगाडी जायचं शाळेत? हा जा, जा घेऊन त्याला जा. आता आता
चला चला चल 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 जरा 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 याला, जरा जरा जरा.